Guys, full enjoyment, guys, full enjoyment. Bye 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 bye. तारे दुनिया तेरी मेता जतर तनु, अरे दुनिया तेरी मेता जतर तनु, रोक पावा अखियां विच गम दिया बसतन. हो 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 इश्क इतना. भाई, फायनली वेडिंग झाली. थोडंफार तुम्ही शॉर्ट्स बघितले असणार. आमच्यासोबत आमचे डीजे पण आहे. Yo, what's up, what's up, man? Munna भाई, मुन्ना भाई, हाय करून द्या. आणि अजून अजून कोण अजून कोण आहे? सारे मंडळी, फुल फोटोग्राफी चालू आहे. आणि यामध्ये रितू, पूजा, काका, सगळे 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 सगळे. ही- हिला काढू नका करू, काय कामाची नाही. इकडं काय रे? ही जी मुलगी आहे ना, ही मुलगी नुसती ओव्हर स्मार्टनेस दाखवते. तुम्ही बोललो तर आम्हाला.
हो, तुम्ही मस्तपैकी ब्लॉग चालू करा, तुमचे ब्लॉग छान असतात.
बघा बरं का तुम्ही, me link टाकेल आपल्या ग्रुपवरती.
Best of luck. Yes, okay, टाका बिंदास.
तू नाही ना ग्रुपवर? ऍड करून घ्यावं लागेल. पवन भाऊ, नमस्कार भाऊ. ब्लॉग चालू आहे आपला, ब्लॉग ब्लॉग व्हिडिओ युट्यूबवर.
हो हो.
त्याला अजून बघू काय होतं काय नाही.
रीत है ये प्रीत की.
उखाणं घेते मी इझी, उखाणं घेते मी इझी, अभिजितराव राहतात नेहमी जिम मध्ये बिझी.
एका वर्षात महिने महिने असता बारा, मयुरीचे नाव घेतो, जीवनात आनंद आला सारा.
हो गई जगमगाए ये शहर जैसे दिवाली हो गई. ये मिलन की रुत है आ गई, ये मिलन की रुत है आ गई. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि.
अहो ते काही पा सोडायचं
नाही नाही.
बरं तुम्ही त्याला काय एवढं तरसावू नका सोनू, दोन्ही हाताने सोडलं.
मग दादा ना त्याने कटाळी घ्या तो बी मग.
तिने हात लांबून लांबून कंटाळा.
मग ते किती वेळ हे करत
ते बारीक शेती त्याचा खातीत नाही.
ते सकाळी उजेड राहिला ना त्याच्यात दिसतं ते.
अंधार
एक एकच टाका बरं का. हळूहळू करा, हळूहळू.
अंगठी छोटी होती तुमची.
सोनू, हळूहळू करायचं, जास्त काही नाही करायचं.
काढा बिना.
हात पकडून जा रे. हे तुझ्या तुला सापडले.
कधी गई ती?
चौथी में जातीस.
ते आली नाही बांधत होतं तुम्ही काका नाही बांधत.
काकांनाच बांधायचं असतं ना.
मग काकाने बांधायला पाहिलं होती म्हणून सापडत नाही ती. काकाने बांधायला पाहिलं होती.
मग ते काकांना लगेच ते काकांना लगेच
नाही हो, आता काकाला नाही बांधत. काकाला लगेच सापडत नाही का?
मग साप- साप-
नाही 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 ना, असंच टाकतस ते.
मग काय काहीच नाही. अभिजित पहिल्यांदा नाही म्हणत.
या ना काठीला समजच काय रे.
मग का बरं समजणार नाही?
मग मग
मग का रे भाऊ, ए भाऊ, ए सोनू.
नंदुरबार शेती.
ए सोनू.
जळगाव, चाळीसगाव.
नाही नाही येते येते.
मग
मग प्युअर प्युअर भाषा ती आयरन तिकडे अजून.
बस मुंडाळी गांडाळी पाण्यात टाक, सापडावती त्याचं पाच दहा.
यावर सांगते मी टाकले पडेस वाटतं ना.
मग अंगठी ह्या सांगा होता तुम्ही, पण तुम्ही कसं जाऊ दे आता, ठेव.
अजून टाकू का अंगठी मग?
टाक. वरतून टाक जराशी. हा टाक. हो का काय हा, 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 तो- तो.
हे उचलताना.
मला ना टाक. टाकू का ते?
तुम्ही तर पहिल्यांदाच यावात हे गुंगोई घ्या.
हो का, हो का त्याला माहित नाही का? माहित त्याला माहित नाही. अशी आहे. दोनदा होईल हो का टाक.
चलो आता.
हा, तीनदा हा, ते हो का, हो का, हो का, टाक टाकू का?
असंच गुंगोई घ्या.
पाय दोन्ही पाय असे. हा, ते. हा, आता बस, वय घ्या आता. वय घ्या आता, चला मिठा.
खोबरं दे, खोबरं. खोबरं घ्या, खोबरं.
शे आणि शे ना शे शे मामी शे शे.
हो मग काहीच नाही.
एवढे लांब लांब काय, जवळ जवळ.
लांब पण
जवळ जवळ.
नाही नाही, लांबच बोलणे करायचं पाण्याच्या.
एवढी लांब. हा, मस्त मस्त. अरे जोरात रे.
मयुरी. सोनू प्रैक्टिस किया है क्या सोनू?
कोणावर देव लग्नाबद्दल काय बोलणे तुमचं? काहीतरी विचार करताय का तुम्ही?
नाही, काहीच विचार नाही.
मग अं, काहीतरी असं चांगलं बोलावे.
काय बोलणार मी आता?
काहीतरी बोल, म्हणजे चांगलं झालं, कसं झालं, मज्जा आली.
मग आता मला ते तुला विचारावं लागेल, तुला आली का मजा?
अरे मला तर आलीच.
मग बस, तुला आली म्हणजे आम्हाला आली मजा.
नाही, पण तुमचं जरा एक्सपिरियन्स वेगळा असतो ना आमच्यापेक्षा, त्यामुळे.
नाही, एक्सपिरियन्स काय, <clears throat> एकदाच होतं लग्न.
हम्म. पुढे?
चांगलं होतं एक्सपिरियन्स वगैरे चांगला होता. काय काय बोलणार अजून?
एवढा इंट्रोड कसं काय रे तू?
का कॅमेराश आहे नेमकं आहे काय?
आहे आहे बाबा, इंट्रोवर्ट आहे.
इंट्रोवर्ट आहे. भाऊ जेवण करून घ्या, आराम करा, उद्या पूजा आहे.
थकलोय आज, खूप थकलोय.
बाकी मग
बोला.
बाकी मजेत का?
एकदम मजेत.
झालं मग प्रॉपर आता.
हो.
बाळा भाऊ, ओ भाऊ, हा पण इंट्रोवर्ट आहे वाटतं. काय सगळे इंट्रोवर्टच आहे इकडे, फक्त दाजी जराशे आहे. माझ्याकडनं शिका, मी इंट्रोवर्ट वरनं एक्स्ट्रोवर्ट झालेलो आहे. मोठी गोष्ट आहे माहिती आहे का? तर मंडळी आपला हा व्लॉग इकडे संपतोय आणि आता नेक्स्ट व्लॉग येणार आहे आपल्याला शिर्डीवरती, शिर्डी वॉटर पार्क आणि शिर्डी साईतीर्थ. तर हे नेक्स्ट आपलं धरून चला दोन तीन दिवसामध्ये येऊन लागेल. आणि thank you so much हा व्लॉग बघण्यासाठी. हा मेमरीसाठी केला होता मी, जास्त आपण काही फीचर नाही या व्लॉगमध्ये, पण आवडला असेल तर नक्की लाईक करा. See you soon, bye bye.